कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत काम करणारे अधिकारी आणि कर्मचारी आजपासून राज्यव्यापी बेमुदत काम बंद आंदोलनात सहभागी झाले. त्यांच्या विविध 16 मागण्यांसाठी अहिल्यानगरमधील कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या आवारामध्ये बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलंय. तर यावेळी जोरदार घोषणाबाजी केली गेली. 14 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार राष्ट्रीय आरोग्य अभियानमधील कर्मचाऱ्यांना सरकारी सेवेत कायम म्हणजेच नियमित करावं, वेतनवाढ लागू करावी, आरोग्य आणि अपघात विम्याचा लाभ द्यावा, वैद्यकीय कवच मिळावं, सेवेत असताना मृत्यू झाल्यास अनुकंपा तत्वावर भरतीचा लाभ मिळावा, सर्व कर्मचाऱ्यांसाठी एकच धोरण निश्चित करावं, अशा विविध 16 मागण्यांसाठी जिल्हा परिषदेच्या आवारामध्ये काम बंद आंदोलन सुरू केलं गेलंय. जोपर्यंत या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही अशी ठाम भूमिका आंदोलकांनी घेतली आहे.
राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचारी एकत्रीकरण समिती यांच्यामार्फत दिनांक 19 ऑगस्ट 2025 पासून बेमुदत काम बंद आंदोलनाचे जाहीर केले आहे. त्यानुसार अहिल्यानगर जिल्हा परिषद येथे अहिल्यानगर जिल्हा संघटनेमार्फत काम बंद आंदोलन हे पुकारण्यात आलेले आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानामार्फत जिल्ह्यामध्ये व राज्यामध्ये आरोग्य क्षेत्रात फार महत्त्वाच्या सेवा सुविधा देण्यात येतात, परंतु हे कर्मचाऱ्यांना त्याप्रमाणे नियमित वेतन, भत्ते, सेवा प्रवेश नियम याबाबत शासनाची धरसोड वृत्ती दिसून येते. दिनांक 2024 मार्च 2024च्या शासन निर्णयाप्रमाणे 10 वर्ष पूर्ण झालेल्या राष्ट्रीय आरोग्य अभियानातील अधिकारी व कर्मचारी यांना नियमित सेवेत समायोजन करून घ्यावे असे शासनाचा GR होता, परंतु GR उलटून 1.25 वर्ष होऊन जाऊन सुद्धा या GRची अंमलबजावणी झालेली नाही व वेळोवेळी विविध कारणांखाली ही जी नियमित करण्याची जी मोहीम आहे याबाबत शासनाची धरसोड वृत्ती दिसून येते. त्यासाठी व संघटनेच्या इतर अजून 16 मागण्या आहेत.
या 16 मागण्यांमध्ये प्रामुख्याने कर्मचाऱ्यांना EPF लागू करावा, कर्मचाऱ्यांना वैद्यकीय कवच मिळावं, कर्मचाऱ्यांचा जर अपघाती किंवा अकाली मृत्यू झाल्यास सानुग्रह अनुदान मिळणे, अनुकंपाच्या तत्वाखाली भरतीचा लाभ मिळणे, शासन प्रवेश समायोजनाच्या नियमाप्रमाणे शब्द छल न करता नियमितपणे एकच धोरण निश्चितपणा असावा. या एकन धोरणामध्ये शब्द छल न करता एक वेळची बाब वगैरे हे जे शब्द आहेत हे काढून टाकण्यात यावे व सरसकट 10 वर्ष जो कर्मचारी पूर्ण होईल त्याला दरवर्षी समायोजनाने रिक्त होणाऱ्या पदांमध्ये 30% पदांमध्ये दरवर्षी समायोजन करून घ्यावे. काही काही केडरमध्ये कर्मचाऱ्यांची संख्या लक्षणीय आहे, अशांचे सुद्धा समायोजन तात्काळ करून घ्यावे, त्यासाठी विलंब होता कामा नये. आज या कामबंद आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही शासनास सांगू इच्छितो की आमच्या कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे सकारात्मकतेने पाहावे व आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही ह्या ठिकाणी हलणार नाही आहोत.
या आंदोलनामध्ये राज्य समन्वयक मनीष खैरनार, अरुण खरमाटे, दिलीप उटाणे, डॉक्टर अंकुश मानकर, गौरव जोशी, गणेश जगताप, शंकर तावडे, प्रकाश मोरे, सागर कदम यांसह मोठ्या संख्येनं महिला कर्मचारी देखील हजर होत्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.